आपण रस्त्यातून प्रवास करत असताना अनेक गोष्टी घडत असतात. काही गोष्टींना वास्तविकपणे काहीच अर्थ नसतो. मात्र त्यामागील अनेक गोष्टींकडे शुभ आणि अशुभ या दृष्टिकोनातून पाहिले जाते. जसे रस्त्यातून जाताना मांजर आडवी जाणे. मांजर आडवी जाणे याला शुभ किंवा अशुभ या दृष्टिकोनातून पाहिले जाते. त्याचप्रमाणे रस्त्यातून जात असताना अचानक साप दिसणे याकडेही याच चष्म्यातून पाहिले जाते. पुराणांमध्ये साप हा दैविक जीव मानला गेलेला आहे. अनेक ठिकाणी याचे पूजन केले जाते. साप हा शेतकरी याचा मित्र असतो. या मित्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपंचमीच्या दिनी नागपूजन केले जाते. महादेव शिवशंकर आणि साप यांबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात. महादेव शंकराची आपल्या गळ्यात साप धारण केल्याची चित्रे आपण पाहतो. या सर्व गोष्टींबरोबरच ज्योतिषशास्त्रामध्ये साप दिसणे याबाबतही काही शुभ आणि अशुभ संकेत असल्याचे सांगितले गेले आहे. चला तर मग जाणून घेऊया सर्पदर्शनामागील संकेतांविषयी. दररोज ऑफिसला जात असताना किंवा रस्त्यातून जाताना वारंवार साप दिसणे हा शुभ संकेत मानला गेलेला आहे. लवकरच आपल्या बाबतीत एखादी चांगली घटना घडणार आहे किंवा शुभ वार्ता मिळणार आहे याचा तो संकेत मानला जातो. जर उजव्या बाजूनं साप जाताना दिसणे हा देखील उत्तम संकेत असतो. शक्य झाल्यास दर सोमवारी शंकराच्या शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. असे अकरा सोमवार करावे. आपल्या देवघरात शंकराची मूर्ती, प्रतिमा किंवा शिवलिंगासमोर दररोज सायंकाळी तुपाचा दिवा लावावा. साप डाव्या बाजूने जाताना दिसला तर आगामी काही दिवस सावध राहून कामे करावीत. व्यवहार करताना सावधानता बाळगावी असे सांगितले जाते. झाडावर साप दिसणे. रस्त्यातून जाताना साप झाडावर चढताना दिसला किंवा झाडावर बसलेला दिसला तर हा शुभ संकेत मानला गेलेला आहे. याचा अर्थ लवकरच प्रगती, बढतीचे मार्ग आपल्यासाठी प्रशस्त होणार आहेत. आर्थिक आघाडीवर समस्या दूर होणार असून धनलाभाचे उत्तम योग आहेत असे मानले जाते. मात्र याउलट झाडावरून साप खाली उतरताना दिसणे शुभ मानले जात नाही. याचा अर्थ आपल्या कार्यक्षेत्रात आपल्याला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते असे सांगितले गेलेले आहे. सर्पजोडी दिसणे. रस्त्यातून जाताना सापाची जोडी प्रणय क्रीडा करताना दिसले तर तातडीने तिथून निघून जावे. सापांना कोणत्याही प्रकारची इजा करू नये. सापांना हटकूनही नये. अशा प्रकारची दृश्य दिसणे अशुभ मानले गेलेले आहे. सापांना इजा करणे किंवा मारणे अतिशय चुकीचे आहे. जनावरे, पशुपक्षी माणसांच्या वाटेला अजिबात जात नाहीत. माणसांकडून काही धोका वाटला तरच ते हल्ले करतात. ते स्वतःहून हल्ला करत नाहीत. प्राण्यांची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. घरात साप आढळला तर काय होते? गावाकडील घरात अनेकदा साप आढळून येतात. घरात साप आढळणे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ आपल्याला धनलाभाचे योग निर्माण होणार आहेत. घरात आलेल्या सापाला त्रास देऊ नये. सापाला मारू नये. आपल्याला शक्य नसेल तर सर्पमित्राची मदत घेऊन सापाला सुरक्षितपणे बाहेर काढावे आणि जंगलात सोडून यावे किंवा घरातून बाहेर जाण्यासाठी त्याला वाट मोकळी करून द्यावी. तो आपोआप निघून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.